नमस्कार. संजय गांधी निराधार योजना यासाठी एक महत्त्वाची अपडेट आली आहे आणि त्या ज्येष्ठ नागरिकांना एक गुड न्यूज आली. आता भारतातल्या नागरिकांना आता पेन्शन मिळणार आहे आणि ती पेन्शनातही बदल करण्यात आले आहे. तर ते बदल काय झाले आहेत तर ते बघूया आपण. आणि त्यांना आता मोठा बदलही मिळणार आहे. त्यांना आता जास्त पेन्शनही मिळू शकण्याची गॅरंटी आहे, हे मुख्यमंत्री एक देवेंद्र फडणवीसने सांगितले. कारण त्याची आता शपथविधी होणार आहे आणि शपथविधी झाली की ते मुख्यमंत्री बनणार आहेत आणि एकनाथ शिंदे ते उपमुख्यमंत्री बनणार आहेत आणि दोन्ही मिळून तुमचे पैसे टाकणार आहात. तर पैसे कोण किती मिळणार आहात आणि केव्हा मिळणार आहात तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्या जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं तर करून जा, तर जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ सर्वात आधी मिळेल आणि तुम्हाला नवीन अशा माहिती बी मिळू शकतील. तर त्याआधी आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तर बघूया. तर संजय गांधी निराधार योजना हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने आणली होती आणि हे त्यांनी एक ज्यां ज्यांना कामाची गरज आहे आणि त्यांना खूपच आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांना जीवन त्यांना ही योजना आणली होती आणि त्यांना पेन्शनही देण्यात येते. त्यांना पहिले पंधराशे रुपये मिळत होता हप्ता आणि त्यांना पैसेही मिळाले होते, त्यांना पूर्ण हप्तेही मिळाले होते. आता त्यांना हप्ता मिळाला नाही. डिसेंबर महिन्यापासून त्यांना आता हे लागला होता आपलं मतदान असल्यामुळे त्यांना काय झालं होतं, आता निवडणूक होत होते आणि त्यामुळे त्यांना काय झालं, डिसेंबर आणि नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नाही. त्यांना आता काय मिळणार, आता त्यांना जानेवारी महिन्यातले दोन्ही महिन्याचे पैसे मिळणार आणि सोबत त्याला आता बोनसही मिळणार आणि त्याचे पाचशे पैसेही वाढण्याची शक्यता आहे. तर त्याचे पैसे किती वाढणार आहेत त्याचं बघूया. तर संजय गांधी निराधार योजना त्यांना ज्येष्ठ नागरिकांना आता मिळणार आहे. तर आता पंधराशे ऐवजी त्यांना आता एकवीसशे रुपये हप्ता देणार जातं आणि ते लवकरच देण्यात येत आहे, कारण आता तारीख देण्यात आली आहे आणि ती तारीख लवकरात लवकर येणार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने सांगितले आहे. आणि ज्या नागरिकांना आता फॉर्मची गरज आहे, ज्यांनी फॉर्म भरला नव्हता आणि त्यांना आता खूपच गरज होती, त्यांना बी आता संधी मिळाली आहे. तर त्यांनी लवकरात लवकर जाऊन फॉर्म भरू शकता. आणि ज्यांना ज्यांना एकही हप्ता मिळाला नाही त्यांना आम्हाला कमेंट बॉक्स नक्की कळवा, कारण त्यांची समस्या आम्ही नक्की सोडवू. आणि आता तारीख देण्यात आता काय झालं, आता सात ते आठ तारखेपर्यंत त्यांचे पैसे नक्कीच पडणार आहेत हे मुख्यमंत्र्यांनी सांगितले, कारण पाच तारखेला त्यांनी शपथविधी घेतली होती आणि त्यांनी सांगितले होते आम्ही तीन ते चार दिवसात ल तुमचे लवकरात लवकर पैसे टाकू, तर तुमचे पैसे लवकरात लवकर पडणार आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्स नक्की कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये.